सदर लघुपट हा काल्पनिक कथेवर आधारित असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध नाही.
ए यार, काय करायचं, पैसे बी नाही राहिले आपल्याकडे यार, काय करतो?
काय करतो मग? काय करता येणार आता? मग काय चोरी करतो का?
काय त्याला चोरी चांगला प्लॅन आहे रे.
अरे मजाक करू आलो मी, आता काय चोरी करतो का?
अबे तुझ्याकडे काही आहे का प्लॅन दुसरा?
नाही, माझ्याकडचं नाही प्लॅन.
मग आपण करू ना चोरी, काहीतरी वेगळं करू ना आपण. हे पाय, मस्त चोरी करू आपण, थोडेफार पैसे येतील, गायब होऊन जाऊ आपण.
अरे बाबा, चोरी चांगली नाही राहत.
करू, माझा आहे तू चोरीच करू आपण.
जाय बा तुला जे करायचे
प्रत्येक टाइम तुझं ऐकतो, आता ऐक ना माझं, करू ना आपण.
ते पण ठीक आहे. बरं बरं ठीक आहे. कुठं करायचं चोरी? कधी करायची?
अरे ते काय समोर एवढं हॉस्टेल आहे ना, बॉईज हॉस्टेल आहे ना, तिथे करू ना आपण.
तिथे
मग
चल मग. असेल का तिथं काय?
अरे आहे त्यांच्याकडे गंज राहतो त्यांच्याकडे.
मला नाही वाटत काय राहील तिथं. अरे ते बॉईज हॉस्टेल आहे, तिथं काय राहणार आहे चोरी करायला?
अरे मग का आता बँकेमध्ये करतो का? आपलं एवढं बजेट नाही, आपल्याला सिरीज काढायची आपल्याला, त्याच्यासाठी बजेट नाही. तू चालला आता बँकेत चोरी करायला.
चल मग बघ तुला करायची, चल मग करू सोबत, करू चोरी.
करू आपण. हा तिथं लय काही काही भेटून जाईल आपल्याला.
चल चल बघू काहीतरी प्लॅन करू, चल.
हे इथं बैस, आपण इथं बसू, ये. काहीतरी प्लॅनिंग करू. बैस तू, बैस वरती, मी बसतो, म्हणजे खाली बसतो. आता काय प्लॅन?
अरे त्यांची काय आता तेल पावडरचा डब्बा चोरी करतो का?
अरे असतं बाबा, लपून ठेवलेलं असतं.
अरे काय नाही राहत त्यांच्याकडे.
अरे तुला सापड, माझ्यावर विश्वास नाही का तुला?
तुझ्यावर तर विश्वास आहे रे, पण मला असं वाटतं काय नाही राहणार त्यांच्याकडे.
मग अरे काय नाही, टेन्शन नको घेऊ, मी आहे ना.
चल मी पण आहे तुझ्यासोबत, चल.
वय मग लवकर जाईन, चोरी करायचं सामान घेऊन ये पटकन, बॅग भरून आण.
आत्ता जातो ना आत्ता येतो, लगेच घेऊन येतो,
हा वय लवकर ये, मी लवकर ये, आजच चोरी करायची बरं का आपल्याला, लगेच ये.
लगेच आलो लगेच. शाळेला काय नाही हो, काय नाही हो, मला तर काही एक्सपिरियन्स नाही आता. काय नाही हो. चल गुगलवर सर्च करतो आता. चोरी करण्यासाठी उपयोगी पडणारे वस्तू कोणकोणत्या? शाळेला रेंज पण नाही इथं. चला जे सापडेल ते घेऊन जातो. चला चला बॅग घेतो न काय सापडेल ते घेऊन टाकतो. चला आता हे बघ, आणलं सगळं.
काय आणलं? सगळं आणलं का?
सगळं आणलं.
नाही थांब, राहू दे, आपण एक तासात जाऊ. आता त्यांना झोपू दे सगळ्यांना, मग आपण 12 वाजता जाऊ.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बैस ये बैस, तोपर्यंत बैस.
हे 12 वाजता झोपण सगळे.
वरती बसतो का? तुझा मान आहे बाबा, बैस तू. तू काहीतरी दुसरं काम करायला चालला, तुला मान देतो, बैस. जाऊ आपण एक तासात, तोपर्यंत प्लॅनिंग करून घेऊ आपण सगळे.
1 hour later.
हे चल चल, आता झाला असं एक तास.
हा चल, काय आणलं का सगळं सामान आणलेलं आहे ना तू?
हा सगळं आणले.
ते मास्कवाले टोपी आणले का?
तिघेच सांगितलं तू.
आता का सांगायचे असता का बरं? घेऊन याय, घेऊन यायचं ना, तुला सांगितलं.
मला काही एक्सपिरियन्स नाही चोरीचा. मी जे सापडलं ते आणलं.
आण चल, काय आणलं बघू दे चल.
बघ,
बघ
चोरीचे A1 सामान आणलंय
काय हे काय आणलं तू?
चोरीला.
आता तिथं का चहा बनवतो काय आता तू? बाबा भाऊ दे, अजून काय आणलं तू? तर लय चांगलं चांगलं सामान आणलंय.
हे लागत नाही चोरीला.
तिथं का आता चहा बनवतो का मॅगी बनवतो? हा हे बरोबर आणलं तू. हा हे ओके, हे राहू दे माझ्या दिमाग. दुसरं भाऊ दे, काय आणलं?
चार्जर, चार्जिंग संपली मग मोबाईलची.
चाल, तू का पिकनिकला चालला काय तिथं? आता फिरायला चालला काय?
चोरीला चाललो ना आपण, चार्जिंग तर लागेल ना मोबाईलला.
त्यांच्या चार्जवर लावू आपण.
बरं ठीक आहे, चाल
काय बाबा, चोरी करायला घेऊन चाललो का तुला?
चल तू
कशाला घेऊन चाललो? ठेव, टाक बॅग मध्ये टाक.
चल, टाक बॅग मध्ये टाक.
शाळेला बेकार प्लॅनिंग करतो ना तू. बेकार. 12 वाजले, चल जाऊ, चल चल.
मग चल एक स्नॅप तर टाकू दे, जीवनातली पहिली चोरी माझी. चल
त्याला आता तू काय लग्न झाल्यावर बी स्नॅप टाकणार आहे का बाबा? अरे काय
जाऊ दे, नाही टाकत. चल आता.
हा तेच ना, मग आपण काय काम समाजकार्य करायला चाललो का? चल चल, हे पाय, हे बघ हॉस्टेल.
अरे इथं तू कुलूप आहे, चल वापस.
मग अरे 12 वाजता काय कोण चालू ठेवणार आहे बाबा?
मग आता जायचं कसं?
एवढं वरून उडी मारावं लागेल ना आपल्याला आता. चल वरून उडी मारून जाऊ.
चल बघ मग चल.
आज हॉस्टेलला सुट्टी होती म्हणून आज प्लॅन बनवला.
तू काय प्लॅन मध्येच होतो वाटत.
अरे मग विषय आहे का? चल उडी मार इथून, चल ये.
चल चल. अरे तो कॅमेरामॅन पण.
अरे आपलं आता पार्टचं बजेट नाही तेवढं, आपण त्याला पुढच्या पार्ट मध्ये घेऊ. पार्ट आपण भेटू आपण नेक्स्ट पार्ट मध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो.